मराठ्यांनी आरक्षणाची भूमिका मांडली, ओबीसीतून आरक्षण देण्याची, प्रचंड त्यांचे आंदोलनं सुरू झाले. मी ओबीसीचा विषय घेऊन काही ठिकाणी गेलो. अर्थात मी मराठ्यांचा विरोध केला असं नव्हे, तर आमच्या ताटातलं काढू नका, कारण आमचा समाज गरीब आहे. 370-75 जातीमध्ये विभागलेला हा समाज यांच्याच वाट्याला मिळत नाही, तर तुम्ही स्वतंत्र घ्या आणि घ्या, तुम्हाला सरकारने द्यावं, त्याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायची पाळी आली तरी आम्ही येऊ, म्हणून आमची भूमिका आम्ही स्पष्ट केली. परंतु आमच्याच काही लोकांनी त्याला विरोध केला आणि ओबीसीचा मुद्दा आम्ही सोडला. आम्ही कुठल्या मुद्द्यावर गेलो की आम्ही या संदर्भात जर बोलला तर मराठा नाराज होईल, म्हणून मराठ्यांची भूमिका घ्या, मराठ्यांना दुखवायचं नाही. आणि भाजपाने पद्धतशीर खेळी खेळून मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्र्यांना फिरताना दम लागत होता, ही परिस्थिती होती आत्ताच्या. ही इतकी वाईट परिस्थिती त्या मराठवाड्यात, कुठे फार काही सभा देवेंद्रजींना घेता आल्या नाही, परंतु त्यांनी पद्धतशीरपणे ओबीसीच्या घटकांना एकत्र केलं. ओबीसीच्या बाजूला आम्ही कोणी बोललो नाही. छगन भुजबळ ओपन ओबीसीच्या भूमिकेमध्ये बाजू घेऊन आले. महाविकास आघाडीचा एकही नेता ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडताना दिसला नाही. जो मी मांडत होतो मला थांबवण्याचं काम झालं. त्यामुळे त्या घटकांना असं वाटलं की ही सगळी महाविकास आघाडीची नेते मंडळी आमच्या पाठीमागं नाही. आणि 12 बलुतेदार, अलुतेदार, छोट्या मोठ्या सगळे जाती मराठा सोडून दोन सरळ सरळ गट पाडण्याचं काम, दोन समाज एकमेकाविरुद्ध उभं करण्याचं काम झालं आणि पूर्णतः ओबीसी हा मॅक्झिमम भाजपकडे गेला. राहिला मराठा समाज, तर मराठा समाज हा सगळीकडे विभागला गेला. तो ना आमच्याही बाजूला राहिला ना Uddhav Thackerayजींच्या बाजूला राहिला ना तो पवार साहेबांच्या मागे राहिला असेंब्लीमध्ये. जर ही भूमिका ज्या पद्धतीनं दोघांनाही खेळवण्याची भूमिका eknath shindeजींनी मराठा समाजाला खेळवलं आणि छगन भुजबळांनी ओबीसी समाजाला खेळवलं महायुतीमधून, त्यामुळे या दोघांचा फायदा त्यांनी घेतला आणि आम्ही ठामपणे कुणाचीच भूमिका घेतली नाही, त्यामुळं दोन्ही समाज आमच्या विरोधात गेले. जे लोकसभेला आमच्या बाजूला होते त्यानंतर ते विरोधात गेले. हा एक मोठा कारण त्यावेळचा झाला.
त्यानंतर ओबीसीच्या संदर्भात खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा माझा DNA आमच्या पक्षाचा ओबीसी आहे सुद्धा मानलं. त्याला क्रॉस करण्यामध्ये किंवा त्याचा विरोध करण्यामध्ये आम्ही कुठेच पुढे आलो नाही. कारण आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की लोकांना विधानसभेत का रुजलं नाही, तर उद्धव ठाकरेंची भूमिका हे मनामनामध्ये कधी हिंदुत्वाची भूमिका राहील. बोलताना त्यांची भूमिका त्यांच्या पक्षाचा वोट बँक वाचवण्यासाठी ते तसे बोलत राहिले. आमची भूमिका ही पुरोगामी विचाराची असल्यामुळे आम्ही त्या भूमिकेत राहिलो. शरद पवारांची भूमिका पक्ष फोडल्यामुळे त्यांची भूमिका ही अजित दादांच्या विरुद्ध संपवण्यामध्ये ती वेगळी भूमिका घेऊन लढत राहिले. खरं तर एक भूमिका घेऊन आम्ही विधानसभेत लढलो नाही आणि लोकांनाही वाटलं की पार्लमेंटमध्ये आता मोदींची तर सत्ता आली, त्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा त्यामुळं काही प्रमाणात लोकांची मानसिकता थोडी बदलली. परंतु हे जे यश मिळालं ते त्यांच्याही आकलनापलीकडचं यश आहे. त्यांच्या जो काही त्यांचा अंदाज होता ते सगळे अंदाज चुकवणारं यश त्यांना मिळालं. तर त्यामुळं तिसऱ्या नंबरचा माणूस ज्या सर्वेमध्ये आम्हाला दिसत होता, सर्वे होता, लोकांचं विश्लेषण होता, मतदारांचं मत होता, तो माणूस निवडून आला आणि तो स्वतः चिमटे घेत बसला की मी निवडून कसा आलो. हे असे अनेक कारणं त्यावेळेस घडली. पण ओबीसी म्हणून आता मी पूर्वी लढत राहिलो. मधामध्ये मला विरोधी पक्षनेता असल्यामुळे, जबाबदारी असल्यामुळे मी शांतपणे राहिलो. पण मी मात्र आता ओबीसीच्या हक्कासाठी, अर्थात मराठ्यांच्या विरुद्ध नाही, त्यांना मी सरकारने काय द्यायचं ते देऊ दे, पण आता मी ओबीसीची लढाई लढेल. कारण प्रचंड नुकसान आता ओबीसीचं होत आहे. त्याची स्कॉलरशिप कमी केली गेली, त्याची आरक्षणाची वाट लावली जात आहे, त्याचं आरक्षण राजकीय आरक्षण ओबीसीचं डावललं जात आहे.
या सगळ्या भूमिका घेऊन आम्हाला लढावे लागतील आणि मी लढेन.
तो ओबीसीच्या आंदोलनातला तुमचा एक व्हिडिओ तेव्हा खूप व्हायरल झाला होता. मला आठवतं, पत्रकार म्हणून काम करत असताना लक्ष्मण हाके यांच्या मंचावर तुम्ही गेला होता आणि तुम्ही खूप भावूक झाला होता. त्यानंतर असं वाटलं होतं की vijay wadettiwar सर हे पुढे जाऊन ओबीसीचे नेते बनतील, पण तुम्ही आत्ता सांगितलं की तुम्हाला थांबवण्यात आलं किंवा तुम्हाला त्या तुमच्या भूमिकेला थोडंसं माघार घ्यावी लागली. पण आता भविष्यात तुमचं काय ॲक्शन प्लॅन काय असणार आहे?
मग लक्ष्मण हाके हा मी तयार केलेला कार्यकर्ता, प्राध्यापक होता, हुशार, ओबीसीच्या हक्कासाठी लढण्याची त्याच्यामध्ये मला काही गुण दिसले, काही चुणूक दिसली, त्यामुळे मी मागासवर्गीय आयोगावर त्यांची नेमणूक केली. माझ्या पक्षात नसताना सुद्धा पक्षाच्या पातळीच्या पलीकडे जाऊन, कारण ओबीसीच्या हक्कासाठी हा व्यक्ती लढू शकतो असा मला तो विश्वास. अलीकडे त्यांची भूमिका ती काय आहे महाराष्ट्रातील जनतेला ठाऊक आहे, खरं तर त्यांनी त्या कुठल्या भूमिका स्वीकाराव्यात तो स्वतंत्र आहे. परंतु त्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस उपोषण केलं आणि त्याची जी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस एक ओबीसीचा कार्यकर्ता समाजासाठी लढणारा, त्याची ती एकूण परिस्थिती पाहिल्यानंतर मी कार्यकर्ता, ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून भावूक होणं आणि मला वाटतं की ते प्रसंगामधून मला राहवलं नाही, कारण आपल्या एवढा मोठा समाज असताना, एवढे मोठे समाजाचे घटक असताना ही परिस्थिती आपल्यावर यावी आणि आम्हाला उपोषण आणि आंदोलन करावं लागावं आपल्या हक्कासाठी, त्यामुळे मी थोडा नर्वस झालो आणि इमोशनल झालो, हे खरं आहे. पण मला मात्र त्यानंतर तिथे गेल्यानंतर परत आल्यानंतर काही लोकांनी माझी हायकमांडकडे तक्रार केली. मी ते सगळ्यांच्या पुढे या मुलाखतीत सांगतो, आणि ती चूक महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांना आज भोगावं लागत आहे हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय.